shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागरदेवळे शिवारातील राहत्या घरासमोर उभ्या केलेल्या दोन मोपेड व अज्ञात इसामाने पेटविलेल्या घटना गुरुवारी 11:45 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सेजल चंद्रकांत पाखरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक फौजदार AN Nagare करत आहेत. 2 दिवस झालेल्या पावसाने शहर जलमय झालंय. सीना नदीला पूर येऊन नगर कल्याण रोडवरील पूल पाण्याखाली गेला, तर काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. पावसाचे पाणी वाहून जाण्यास नैसर्गिक प्रवाहामध्ये कृत्रिम अडथळे तयार झाल्याने हे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरले असल्याचं निरीक्षण नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगेडे यांनी नोंदविलंय. शाळेत जाणाऱ्या 3 अल्पवयीन मुलींची छेड काढण्याचा प्रकार समोर आलाय. नगर शहर उपनगरात या 3 वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी पीडितेंनी शनिवारी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून विनयभंग, पॉस्को आदी कलमानुसार कोतवाली पोलीस ठाण्यात व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियान नगर शहरात राबविण्यात येत आहे. या अंतर्गत शनिवारी व महापालिकेच्या वतीने रविवारी प्रोफेसर चौक ते प्रेमदान चौक व श्रीराम चौक ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग या 2 प्रमुख रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या रस्त्यांच्या कडेला टाकलेला कचरा, मोकळ्या जागेतील कचऱ्याचे ढीग, दुभाजकालगत साचलेली माती, प्लास्टिक कचरा, झाडांचा पालापाचोळा उचलून परिसर स्वच्छ करण्यात आला. व्यवसाय करण्यासाठी आई वडिलांकडून 3 लाख रुपये घेऊन येण्यासाठी विवाहितेचा सासरी छळ करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. वारुळवाडी येथे राहत असलेल्या पीडित विवाहितेने या प्रकरणी गुरुवारी दुपारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती गणेश गोरख विटेकर व ननंद रुपाली प्रदीप कुसमुडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. सदरची घटना 1 सप्टेंबर 2022 ते 14 जून 2024 पर्यंत फिर्यादीच्या सासरी पिंपरी चिंचवड, वारुळवाडी व पिंपळगाव मालवी येथे घडली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.